नमस्कार. विज्ञानधर्म विश्व मंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहेत. नमो नेदेष्ठाय प्रियदव दविष्ठाय च नमो नमः क्षोदिष्ठाय स्मरहरमहिष्ठाय च नमः नमो वर्षिष्ठाय त्रिनयनयविष्ठाय च नमो नमः सर्वस्मै ते तदिदमिति शर्वाय च नमः. आता आपण अर्थ पाहू. नमो म्हणजे नमस्कार. आता शंकरांच्या विविध रूपाला नमस्कार केला आहे. आपण जेव्हा रुद्र म्हणतो तेव्हा रुद्राची शंकराची विविध रूपं वर्णिलेली आहे. चमक आणि नमक हे जे रुद्राचे दोन भाग आहे. तस्कराय नमो नमः, तस्कर म्हणजे चोराला सुद्धा नमस्कार केलेला आहे. म्हणजे चोरामध्ये सुद्धा ईशतत्व आहे, शिवतत्व आहे, म्हणून चोराला सुद्धा नमस्कार. त्या त्या रुद्रामध्ये या शंकरांची विविध रूपं आहेत आणि त्या विविध रूपांना नमस्कार सांगितलेला आहे. तसा इथेही ह्या शिवमहिम्न स्तोत्रामध्ये सुद्धा शंकराच्या विविध रूपांना नमस्कार केलेला आहे. तर पहिलं म्हटलंय प्रियदव, हे संबोधन आहे. प्रियदव म्हणजे ज्याला वनप्रिय आहे असा, वनप्रिय, हे वनप्रेमी. तर नैदिष्ठाय म्हणजे अत्यंत जवळ आणि दविष्ठाय म्हणजे अत्यंत दूर, अशा तुला नमस्कार असो. याला नमस्कार करायचा आहे त्याची चतुर्थी विभक्ती वापरायची, हा संस्कृत व्याकरणाचा नियम आहे. म्हणून नेदिष्ठाय आणि दविष्ठाय, नेदिष्ठाय म्हणजे अत्यंत जवळ आणि दविष्ठाय म्हणजे अत्यंत दूर असलेल्या तुला नमस्कार. म्हणजे आम्हाला माहिती नाही ना तू कुठे आहेस, तू सर्वव्यापी आहेस, तू आमच्या जवळ पण आहेस, तू आमच्या दूर पण आहेस, त्यामुळे तू जसा असशील तसा तुला आम्ही नमस्कार करतो. पुढे संबोधन आहे स्मरहर. स्मरहर म्हणजे कामदेवाला उद्देशून आहे. कामदेवाचं हरण करणारा म्हणजे कामदेवाला नष्ट करणारा जो मदनांतक आहे, हे मदनांतका शोधिष्ठाय म्हणजे अत्यंत सूक्ष्मरूप जर तू असशील तर तसा, आणि महिष्ठाय म्हणजे अत्यंत बलाढ्य असं महाकाय विश्वरूप जरी तू धारण केलं असतीस असलस तरी तशा तुझ्या रूपाला माझा नमस्कार. हे त्रिनयना, हे त्रिनयना म्हणजे शंकरा, वर्षिष्ठाय म्हणजे तू अतिशय वृद्धातिवृद्ध असलास किंवा यविष्ठाय तू अतिशय तरुण असलास, युवा असलास तरीसुद्धा तुला नमस्कार. कारण तू कसा आहेस हे आम्हाला माहीत. तवत्तत्त्वं न जानामि कीदृशोऽसि महेश्वरा. तू कसा आहेस हे आम्हाला माहिती नाही, म्हणून तू जसा आहेस तसा तुला नमस्कार. नमः सर्वस्मै ते तत् इदिम इदम इति, तत् इदम इति शर्वाय नमः. तत् इदम म्हणजे तेच ते आहे, ते आणि हे एकच आहे. तत् म्हणजे ब्रह्म, इदम म्हणजे जगत. तर सर्व स्वरूपी ईश्वरा तुला नमस्कार. तत् म्हणजे ब्रह्म आणि इदम म्हणजे जगत अशा दोन्ही अधिष्ठान स्वरूपी शिवा शर्वाय च नमः, तुला माझा नमस्कार असो. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.